लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. आज आपण पारगाव तर्फे मढ या गावामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातलं सगळ्यात कल्याण भागामध्ये किंवा मुंबई भागाकडे जात असताना हे सर्वात शेवटचं असणारं गाव आहे आणि या गावाच्या आजूबाजूला काही वाड्या वस्त्या आहेत. त्या वाडी वस्त्यांमध्ये भरपूर आदिवासी लोक राहतात आणि या भागातलं असणारं मतदान आणि या भागातले असणारे मतदार हे सर्व मतदारांच्या मनामध्ये नेमका खासदार कसा असावा हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर थेट जाऊया या भागातल्या असणाऱ्या आदिवासी भागातल्या काही व्यक्तींकडे, त्याचबरोबर पारगाव तर्फे मढ या गावातल्या असणाऱ्या काही ग्रामस्थांकडे आणि जाणून घेऊया त्यांच्या मनातल्या खासदारकीबद्दलच्या नेमक्या भावना काय आहेत त्या.
सकवी भास्कर.
कुठे राहता?
पारगाव.
पारगाव. मग मला एक सांगा की आता लोकसभेची निवडणूक आहे, कोणते कोणते उमेदवार उभे आहे माहिती आहे का?
नाही सांगता येत.
नाही सांगता येत. इकडे उमेदवार कधी आले नाही का?
नाही, अजून फिरकलीच नाहीत.
पण मला एक सांगा की शिवाजी आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांचं नाव ऐकलंय का?
हा.
ऐकलंय.
हा.
कुणा कुणाचं ऐकलंय?
शिवाजीराव आढळराव आहेत आणि एक शरददादा सोनवणे, मग तशी मग आहेत माहिती. आणि एक आशाताई बुचके, शिवसेना.
हे तीन नाव ऐकलेत. मग मला एक सांगा, पारगाव मढ इकडे मढमधून सगळ्यात जास्त मतदान असेल किंवा सर्वात जास्त मतदार कोणत्या पक्षाचे आहेत?
तरी सांगता येणार नाही तसं, कोणचा कोणीकडून कल फिरवून कोणचा कोणीकडून हे नाही सांगता यायचं, निश्चित नाही यायचं.
पण मग कोणत्या कोणत्या समस्या आहेत तिकडं?
समस्या मग कामं झालेली नाहीत इकडं, त्याच्यामुळं पब्लिक नाराज आहेत, समाज नाराज आहेत, कुठल्याच पक्षाची कामं झाली नाहीत.
अजून मग यावर्षी मतदान करतील की इकडे लोक?
हा, करणार मतदान, पण माणूस बघूनच करणार.
तुम्ही?
हा, आपणही करणार ना, माणूस बघूनच करणार. जो माणूस कामं चालवेल त्याला द्यायलाच आहे ना. मग आता तो कंचा राहतोय हे कसं सांगू आपण?
नाही सांगता येत.
नाही.
धन्यवाद. काय दादा नाव तुमचं?
मंगेश सकवे.
हा, कुठे राहता?
मंगेश सकवे. पारगाव.
लोकसभेमध्ये माहिती आहे, लोकसभेची निवडणूक माहिती आहे का?
हा, माहिती आहे ना.
कोणते उमेदवार उभे आहेत?
कोणते उमेदवार आहे मला नाही सांगता येणार.
नाही सांगता ना. बरं, डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील हे नाव ऐकले का?
हा, ऐकलं आढळराव.
ऐकले. मग इकडे इकडे कामं कोणाची जास्त असतात?
जास्त करून राष्ट्रवादीची.
राष्ट्रवादीचे. कोणते कोणते आहेत इकडे नेते मंडळी राष्ट्रवादीचे काम करणारे?
आता मला काय एवढं सांगता नाही ना, पण राष्ट्रवादीचे बोललो बेनके साहेब.
मग आता या लोकसभेला कुणाला मतदान करणार, शिवसेना की राष्ट्रवादी?
आता आम्ही तसं डिटेल नाही सांगू शकत.
नाही. बरं, काय नाव तुमचं?
शिवाजी बोराडे.
कुठे राहता?
देवळे.
इकडे लोकसभेचे उमेदवार कोणी माहिती का?
हो.
कोण आहेत?
आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे.
मग काय वाटतं तुम्हाला, काय होईल नक्की?
नक्की आता याच्यावर आहे सगळं, लोकांच्या याच्यावर.
तुम्हाला काय वाटतं, वैयक्तिक काय मत आहे तुमचं?
आमच्या वैयक्तिकमध्ये राष्ट्रवादी. हो.
राष्ट्रवादीचे उमेदवार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
दादा नमस्कार.
हा बोला.
कुठे आले तुम्ही?
आम्ही पारगावचे.
पारगावचे. लोकसभेची निवडणूक आली, माहिती का?
हा माहिती आहे.
कोण उमेदवार आहेत?
मलाच नाही माहिती.
नाही माहिती?
नाही.
शिवाजी आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे माहिती का?
हा
माहिती आहे दोघं जण. मग कुणाला मतदान करायचं?
आढळराव पाटील माहिती आहे, पण ते कोल्हे कोण म्हणतात ते नाही आपल्याला माहिती.
मग कुणाला मतदान करायचं?
शिवाजी आढळराव पाटील.
दादा नमस्कार.
राम राम.
काय नाव तुमचं?
प्रताप जगताप.
कुठे राहता?
सीतेवाडी.
लोकसभेची निवडणूक आहे, माहिती का तुम्हाला?
हाय आहे.
कोणते कोणते उमेदवार आहेत?
ते कोल्हे, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते काय नाव रे? कोल्हे आणि आढळराव.
बरं, मग मला एक सांगा की शिवाजी आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे इकडे पारडं कोणाचं जड आहे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. बरं, काय नाव तुमचं?
सीताराम तांबे.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
आढळराव पाटील.
का बरं?
चांगला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, गरिबांना जाणणारा माणूस आहे.
अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
नाही, अमोल कोल्हे चांगला माणूस आहे, पण सेनेचा गद्दार माणूस आहे ना.
कसं काय?
मग सेनेतून आता उपनेते पद भोगलं 15-20 वर्ष, परत आता तिकडे राष्ट्रवादी गेला पदासाठी. त्याला आमचा खासदार भेटला असतं ना, या खासदाराची टर्म पूर्ण झाल्यानंतर 4 वर्ष चौकार मारल्यानंतर त्याचाच नंबर काय झाला असता ना. मग त्यांनी गद्दारी करायला नको होती सेनेची.
मग अमोल कोल्हेंचा निर्णय चुकलाय का?
एकदम चुकला त्याचा.
मग त्यांनी काय करायला पाहिजे होतं?
सेनेत राहून काम करायचं पाहिजे होतं सेनेचं. उपनेते पद आहे आज हो.
मग एकंदरीत इकडे मड पारगावमध्ये काय काय विकास झालाय?
आढळराव आढळराव. हे काय रस्त्याचे काम, हायवेचे काम खासदारांनीच केले, हे कोटमाटीचे केले, हे तळेरांचे केले, अजून ओतूरला प्रत्येक वाडी वस्त्यांवर डांबरी रस्ते केले. भरपूर विकास केला त्यांनी. किटी बांधले, स्मशानभूमीचे कामं केले, सभागृह बांधले.
काय नाव तुमचं?
पांडुरंग कदम.
कुठे राहता?
इथं पारगाव फाटा.
काय वाटतं लोकसभेमध्ये दोन उमेदवार आहे, डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील, कुणाचं पारडं जड आहे इकडे?
आता सध्या दोन्ही चांगलीच आहे ना.
आता दोन्हींचं पारडं जड आहे म्हटलं तर कुणाचं तरी एकाचं असेल ना का ज्याचं वर्चस्व आता जास्त आहे?
आता काय सध्या आढळरावच आहेत ना हा.
इकडं. का बरं?
मग आता कामच तर करणारच आहे ना, करतोयच काम.
इथून मागे केलेत का काम?
चालूच आहे त्याचे.
काय नाव तुमचं?
निलेश मोजाड.
कुठे राहता?
सितेवाडी.
सीतेवाडी. तरुणात लोकसभेबद्दल काय वाटतं?
लोकसभेबद्दल काय आढळराव आणि हे अमोल शेठ कोल्हे डॉक्टर.
मग कुणाला मतदान होईल जास्तीत जास्त? तरुणांचं कोणाकडे असेल?
तरुणांचा अमोल शेठ कोल्हे.
मग देशामध्ये नरेंद्र मोदी पाहिजे की राहुल गांधी?
नाही, नरेंद्र मोदीच.
मग अमोल कोल्हेंना मतदान केल्याच्या नंतर कोण होईल पंतप्रधान?
नरेंद्र मोदीच.
कसं काय?
मग
पत्रकार साहेब, कोण होईल? अमोल कोल्हेंना मतदान केलं कोण होईल देशामध्ये पंतप्रधान?
राहुल गांधी.
मग
सीटं पण तेवढी लागली पाहिजे ना यांची राष्ट्रवादीची.
तर मग मला एक सांगा, शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे जे आहेत दोन उमेदवार, त्या दोन उमेदवारांबद्दल काय वाटतं तुम्हाला?
दोन्ही उमेदवार भारी आहे, चांगले.
वेगवेगळं. आढळराव पाटलांबद्दल काय वाटतं?
ते पण चांगले होते. इथं कामं पण व्यवस्थित केले त्यांनी पण. त्यांना सुद्धा मतदान भरपूर पडेल आणि यांना सुद्धा डॉक्टर अमोल.
मड पारगावमध्ये तरुणांसाठी काय केलं पाहिजे रोजगारासाठी?
रोजगार काय आहे सगळे.
काय नाव तुमचं?
चकवे पंढरनाथ.
कुठे राहता?
पारगावमध्ये.
इथे लोकसभेच्या निवडणुकीबद्दल दोन उमेदवार, एक शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे, कुणाचं पारडं इकडे सगळ्यात जास्त जड आहे?
आढळराव पाटलाचं.
आढळराव पाटलांचं?
हां.
कसं काय?
ते इथं हे भागाचे उमेदवार खास आहे.
त्यांनी इकडे काय काय केलं असं की त्यांचं पारडं जड आहे?
भरपूर केलेले त्यांनी.
अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
ते परिचयाचे नाही आमचे ते.
आलेत का इकडे कधी?
नाही, कधी आले नाही.
बरं, मग तुमचं मत?
आढळराव पाटलाला.
दादा, काय नाव तुझं?
सोमा मोडवे.
मतदानाचा अधिकार आहे का?
आहे ना.
मग मतदान केलंय का?
मतदान केलं नाही अजून, पण काढायला दिलं वोटिंग कार्ड. हां.
मग काय वाटतं लोकसभेला एक तरुण आहे, तुझ्या मनातला खासदार कसा असावा?
खासदार कसा असावा म्हणजे आमच्या इकडे जो विकास करेल तो खासदार असावा. म्हणजे सगळीकडे जो चांगला विकास करेल असा खासदार असावा. एवढे दिवस होते शिवाजीराव आढळराव पाटील, पण इकडं आता म्हणजे थोडक्यात इकडं तर काय विकास झालेला आहे नाही, ते सगळं आता बाकीच्या लोकांनाच माहिती आहे काय आहे ते. पण असं वाटतंय का नवीनला संधी भेटायला पाहिजे.
मग कोण नवीन म्हणून कोण?
नवीन डॉक्टर अमोल कोल्हे.
दादा, नाव तुमचं?
सुरेश अण्णा गुंजाळ.
काय वाटतं लोकसभेबद्दल?
लोकसभेबद्दल खूप उत्स्फूर्त आहे आमच्या मनात की आमच्या इकडं विकास कामे भरपूर व्हावीत किंवा कोणाला संधी भेटू, कोणी आमदार येऊ की खासदार येऊ, त्याने विकास कामे भरपूर केलं. इकडं धरणग्रस्ताचा भाग आहे पूर्ण आमचा, आमची शेतीवाडी सगळी पाण्यात गेलेली आहे. इकडं नोकरदार वर्ग, शिकले भरपूर माणसं आहेत, त्यांना संधी भेटा अशी आमची इच्छा आहे.
मग आता शिवाजी आढळराव पाटील की डॉक्टर अमोल कोल्हे?
दोन्हीपैकी कोणी असू द्या, पण चांगली कामं केली पाहिजे, आमची अशी इच्छा आहे.
तुम्हाला कोणाचं वाटतं पारडं जड आहे?
आता आम्ही पहिल्यापासून शिवाजी आढळराव पाटील, परत शिवाजी आढळराव पाटील.
मग आता आता आपण मड पारगाव या गावामधील असणाऱ्या ग्रामस्थांची मुलाखत घेतली, त्यांच्या मनातील असणाऱ्या खासदाराबद्दलची असणारी उत्सुकता आपण जाणून घेतली. कुणाचं वर्चस्व जास्त आहे हे आपण या ठिकाणी पाहिले. या मड पारगावमध्ये काही भागांमध्ये व्यवसाय संदर्भात बोललं जातं, रोजगारासंदर्भात बोललं जातंय, त्याचबरोबर या ठिकाणच्या असणाऱ्या आदिवासी भागातल्या काही समस्या आहे त्या जाणून घेतल्यात. कोणत्या नेत्याने जास्त काम या ठिकाणी केले, त्यांचे जनसंपर्क दांडगा आहे हे आपण जाणून घेतले. या भागातील असणाऱ्या व्यक्तींच्या मनात नेमका खासदार कसा असावा याबद्दल आपण जाणून घेतले. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.